देवांश मनुष्य समाजसेवा संस्था कोगनोळी या आश्रमाकडून सदर व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. सदर व्यक्तीचे नाव कुंदा विष्णू सावंत, राहणार आंबा येथील चाळणवाडी या गावामध्ये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या आजींचे नातलग सापडतील. सदर आजी या गेली चार महिन्यापासून सीपीआर हॉस्पिटल येथे ऍडमिट होते, पण त्यांना कोणी घेऊन जात नसल्या कारणानं सीपीआर हॉस्पिटल मार्फत पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आश्रम येथे आजी आले आहेत. सदर आजींची ओळख पटल्यास आपण संस्थेशी संपर्क साधावा. संस्थेचा नंबर त्र्याण्णव एकोणसाठ झिरो सात सत्तावन्न पंचेचाळीस. तरी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त जास्तीत जास्त आंबा भागातील चाळणवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या भागामध्ये शेअर करा, जेणे- जेणेकरून सदर आजींची ओळख पटेल. आजींच्या भावांचे नाव मुकुंद विष्णू सावंत, त्यांच्या पती पत्नीचे नाव भारती सावंत. एक भाऊ त्यांचा वारला आहे. अनिकेत दीपक सावंत, वैभव दीपक सावंत, मनीष मोहित, पुष्पा सावंत, आत्माराम द- दौलत सावंत, गंगाराम दौलत सावंत यापैकी कोणीही व्यक्ती आंबा गावातील चाळणवाडी या परिसरामध्ये कोणीही नावं असतील, त्यांनी आपण या संस्थेशी संपर्क साधावा, जेणेकरून सदर आजींची ओळख पटेल. ओळख पटल्यास आपण संस्थेशी संपर्क साधावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आंबा चाळणवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या भागामध्ये शेअर करा. कृपया करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.